तर मित्रांनो, आज जे आहे राज्याच्या अनेक जिल्ह्यामध्ये सोसाट्याच्या वाऱ्यासह, विजेच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी, त्याचबरोबर गारपीट जे आहे जिल्ह्यामध्ये होण्याची शक्यता आहे. जिल्ह्यांची यादी आपण बघणार आहोत, कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी गारपीट होणार आहे आणि वादळी वाऱ्यासह या ठिकाणी पाऊससुद्धा होणार आहे. यामध्ये बघितलं तर कोल्हापूर आहे, सांगली आहे, सोलापूर आहे, त्याचबरोबर धाराशिव, लातूर, नांदेड या भागामध्ये तुम्हाला जोरदार वादळी वाऱ्यासह, विजेच्या कडकडाटा गडगडाटासह गारपीट होण्याची शक्यता आहे. त्यानंतर परभणी, हिंगोली, बीड, जालना, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, अहमदनगर, त्याचबरोबर बघितलं सातारा आहे, पुणे या भागामध्ये, त्याचबरोबर विदर्भामधील अकोला असेल, अमरावती असेल, त्यानंतर वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या भागामध्ये सुद्धा तुम्हाला विजेच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह तुम्हाला गारपीट होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर वाशिम, यवतमाळ आणि चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये सुद्धा जास्त प्रमाणात गारपीट होण्याची शक्यता असल्यामुळे या जिल्ह्यांना हवामान विभागाकडून येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा हलक्या स्वरूपाचा पाऊस, त्याचबरोबर वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. कोकण किनारपट्टी बघितली तर यामध्ये तुम्हाला उष्णता दाट पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी उष्णता जास्त असेल, कारण की तापमान या ठिकाणी वाढलेला असेल. यामध्ये बघितलं तर ठाणे असेल, मुंबई असेल, रायगड असेल, रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल, या जिल्ह्यामध्ये तुम्हाला पावसाची शक्यता नाही, पण तापमान जास्त असेल, या ठिकाणी उष्णता तुम्हाला जास्त जाणवेल. त्यामुळे या जिल्ह्यातील तुम्ही नागरिक असाल तर घराबाहेर पडण्या अगोदर या ठिकाणी तापमानाचा विचार करा. संध्याकाळी तुम्ही घराबाहेर पडू शकता. मात्र इतर जिल्ह्यामध्ये मात्र विजेच्या कडकडाटा गडगडासह वादळी वाऱ्यासह तुम्हाला गारपीट होण्याची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून साईडच्या नोटिफिकेशन बेलला प्रेस करा. इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.